नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय भरलं वांग, परंतु नेहमीपेक्षा वेगळं असं भरलं वांग. वेगळं म्हणजे ठेचा भरून केलेलं भरलं वांग. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपं आणि घरी अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून कमीत कमी वेळेत तयार होणारं झणझणीत चमचमीत नेहमीपेक्षा वेगळं असं ठेचा वांग. ठेचा वांगं करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. मी इथे बिडाच्या तव्याचा वापर करतोय कारण बिडाच्या तव्यानं छान स्मोकी असा फ्लेवर येतो. आपल्याला शेंगदाणे खमंग खरपूस तर भाजून घ्यायचेत, परंतु ते आपल्याला अजिबात करपू द्यायचे नाहीयेत. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता गॅसची फ्लेम बारीक करूया आणि याच गरम तव्यामध्ये आता आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला सोललेल्या मूठभर लसणाच्या पाकळ्या, सात आठ तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि मोठ्या आचेवर हे दोन्ही जिन्नस आपल्याला दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचेत. दोन मिनिटांनंतर हे पहा, आपल्या लसणाचा आणि मिरचीचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून जिरं आणि मूठभर किसलेलं सुकं खोबरं घालायचे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर एकसारखे रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, सुकं खोबरं लगेचच भाजलं जातं आणि ते करपण्याची शक्यता असते, म्हणून खोबरं भाजताना त्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे पहा, आपल्या खोबऱ्यानं तर रंग बदलायला सुरुवात केलीच आहे, शिवाय लसूण आणि मिरची यांचा सुद्धा रंग बदलला आणि मिरच्या मऊ पडायला सुरुवात झाली आहे. आता या उलटण्याच्या म्हणजे चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे सर्व जिन्नस हे पहा अशा प्रकारे तव्यावरच खरडून घ्यायचे, ठेचून घ्यायचे. अशा प्रकारे या बिडाच्या तव्यावर हे सर्व जिन्नस ठेचून खरडून घेतले ना तर त्यामध्ये बिडाच्या तव्याचा छान असा स्मोकी फ्लेवर उतरतो. हे पहा, तव्यावरच जवळपास आपले अर्धवट जिन्नस ठेचून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची, लसूण, खोबरं हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. मी ते सालासहित शेंगदाणे वापरतोय, परंतु तुम्हाला जर साल काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. आता यामध्ये आपल्याला मूठभर गावरान हिरवीगार फ्रेश कोथिंबीर कोवळ्या देठासहित घालायची. देठांमुळे खूप छान चव येते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस पाणी न घालता बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करायची नाही, तर आपल्याला याची भरड काढून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे बारीक केलेलं मिश्रण आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे. नंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून धने पावडर, अर्धा टेबलस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता हे मिक्स केलेलं मिश्रण म्हणजेच हा मिरचीचा ठेचा आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि हे पहा, इथे मी मध्यम आकाराची हिरव्या रंगाची नऊ वांगी घेतली आहेत. मध्यभागी त्याला दोन चिरासुद्धा दिलेल्या आहेत आणि काळी पडू नये म्हणून ती पाण्यात ठेवली होती. आणि या वांग्यांचे आपण देठही काढून घेतलेले आहेत. आता या पाण्यात भिजत ठेवलेल्या वांग्यांपैकी प्रत्येक वांगं आपल्याला हे पहा हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
धुवून झाल्यानंतर यातील पाणी निथळून काढायचं आहे आणि या प्रत्येक वांग्यामध्ये आपल्याला आता हा आपण तयार केलेला ठेचा भरायचा आहे. ठेचा भरताना कंजूशी अजिबात करायची नाही आहे. हे पहा, अशा पद्धतीनं दाबून दाबून आपल्याला हा दोन्ही भागांमध्ये ठेचा भरून घ्यायचा आहे, कारण जेव्हा हा ठेचा आपण कढईमध्ये तेलावर परतून घेणार आहोत तेव्हा परतता परतता वांगी शिजता शिजता यातील जवळपास अर्धा ठेचा बाहेरच पडणार आहे. म्हणूनच आपल्याला जितका शक्य तितका ठेचा यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. हे पहा, पहिल्या वांग्याचा ठेचा भरून झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वांग्यांमध्ये ठेचा भरून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या सर्व वांग्यांमध्ये ठेचा भरून झालेला आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, पाच सहा कढीपत्त्याची पानं, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून हळद घालायची. यानंतर ठेचा भरून घेतलेली वांगी यामध्ये घालायची आहेत आणि मध्यम आचेवर ही वांगी आपल्याला तीन चार मिनिटं परतून घ्यायची आहेत. तीन चार मिनिटांनंतर वांग्यांचा रंग बदललेला आपल्याला दिसून येईल आणि वांगी अगदी थोडीशी मऊ पडलेली दिसतील. अशा प्रकारे वांगी तेलामध्ये तीन चार मिनिटं परतून घेतल्यानं वांग्यांचा जो कच्चा उग्र दर्प असतो ना तो निघून जातो. म्हणून आपल्याला वांगी तीन चार मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची आहेत आणि ती बारीक आचेवर न घेता मध्यम आचेवरच परतून घ्यायची आहेत, म्हणजे वांग्याला अगदी व्यवस्थित चटका बसतो. वांगी परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावर आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर ही वांगी आपल्याला अशीच वाफवून घ्यायची आहेत. पाच मिनिटांनंतर झाकणातील पाण्याला दरदरून वाफ आलेली दिसेल. मग आपण हे दरदरून वाफ आलेलं गरम पाणी हळूवारपणे कढईमध्ये सोडायचं आहे आणि पुन्हा एकदा ही वांगी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मध्यम आचेवर व्यवस्थित दोन तीन मिनिटं हलवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे वाफेवर शिजवलेल्या भाजीची चव काही वेगळीच लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा दोन शिट्ट्यांमध्ये ही वांगी शिजवू शकता, परंतु या प्रकारे केलेली भाजी आणि कुकरमध्ये केलेली भाजी यांच्या चवीमध्ये खूप फरक असतो. अशा प्रकारे वाफेवर केलेली भाजी खूप चविष्ट स्वादिष्ट लागते. ही वांग्याची भाजी आपण कुकरमध्ये शिजवली तर वांग्यांचा गाळ होण्याची शक्यता असते आणि वांग्यांमध्ये भरलेला मसालासुद्धा सर्वत्र पसरला जातो, वांग्यामध्ये तसाच राहत नाही. वांगी परतून झाल्यानंतर पुन्हा कढईवर झाकण ठेवायचे आणि त्या झाकणामध्ये पुन्हा पाव वाटी पाणी घालायचे आणि पाच मिनिटं आपल्याला या वांग्यांना पुन्हा एकदा दरदरून वाफ आणायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे पहा, आपली वांगी आता पूर्णपणे शिजली आहेत. ते आता पुन्हा एकदा उलट करून घ्यायची आहे. आपण ताटावर गरम झालेलं पाणी फक्त एकदाच वांग्यांमध्ये घातले, दुसरं गरम झालेलं पाणी आपण वांग्यामध्ये घातलेलं नाही आहे.
आपण ठेचा करताना थोडंसं मीठ घातलं होतं, परंतु तुम्हाला जर गरज वाटत असेल तर चव घेऊन पुन्हा एकदा थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी अगदी चिमूटभर मीठ यामध्ये घालतोय. मीठ घातल्यानंतर या मिठावर आपण प्लेटमधला अगदी दोन तीन चमचे पाणी यावर घालायचं आहे आणि पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपल्याला या वांग्यांना दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची. आपलं ठेचा वांगं तयार झालं आहे. वांग्याच्या टेक्स्चरवरूनच आपल्याला हे वांगं पूर्णपणे शिजलं आहे असं कळतंय, त्यामुळे शिजलं काय पाहण्याची गरजच नाही आहे. आता पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनी आपण हे वांगं सर्व करायचं आहे. अशा प्रकारे भाजी झाल्यानंतर दहा मिनिटं झाकून ठेवल्यानं आपल्या भाजीला रंग आणि टेक्स्चर खूप छान येतं आणि चवही खूप छान लागते. पाहताय ना तुम्ही, आपली वांगी पूर्ण शिजली आहेत तरीसुद्धा अख्खी राहिली आहेत आणि वांग्यांमधला मसालासुद्धा भरलेला तसाच आतमध्ये राहिलेला आहे. तयार झालेलं हे ठेचा वांगं भाकरी पोळीबरोबर तर छान लागतंच, शिवाय इंद्रायणीच्या गिजग्या भाताबरोबर तर हे वांगं खूप अफलातून लागतं. तुम्हाला जर हे वांगं थोडंसं पातळ करायचं असेल ना तर काय करायचं, आपण मिक्सरमध्ये जो ठेचा बारीक करतो ना त्याची भरड न करता तो अगदी बारीक करून घ्यायचा आणि मग आपल्याला हे वांगं पातळ करता येईल, थोडासा याचा रस्सा तयार होईल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चमचमीत चटपटीत स्वादिष्ट ठेचा वांगं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.